मित्रांनो, असं जंगलात जर कोणी असेल तर प्लीज पेटवू नका जंगलामध्ये. काय होतं, भरपूर प्राणी पक्षी त्याच्यात राहतात आणि त्याच्यावर त्यांचं जीवन आहे. कृपया करून अशा गोष्टी करू नका, कारण मी भरपूर ठिकाणी आता बघितलं, खूप जंगल पेटून दिलेले, म्हणजे डोंगर खूप पेटून दिलेले. काय होतं, जी घास सुकलेली राहते ती पूर्ण एकदा पेटायला जर सुरुवात झाली ना तर ती थांबत नाही आणि छोटे छोटे जीव जीवाणू पक्षी प्राणी असतात त्यांना ती हानी पोचते. आता हे बघा या साईडला इथं वरती जिथं धूर दिसतोय मित्रांनो, तिथं कोणीतरी पेटून दिलेलं आहे, म्हणजे तिथं कोणीच राहत नाही. पण असं कोणी जर फिरायला गेलं, काहीतरी तिथे गोष्टी केल्या, पेटून दिलं जंगल का मग हे प्रॉब्लेम तयार होता क्रेडिट. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे ती. जर कोणी बघत असेल तर नक्कीच सेव्ह करा तुम्ही, जंगल पेटू नका प्लीज. आपण जर त्या निसर्गाला बघायला येतो, ज्या निसर्गाला म्हणजे फिरण्यासाठी येतो, आपण पावसाळ्याची टूर करतो, नक्कीच तुम्ही कचरा वगैरे तर नकाच करू करू पण जे कोणी जंगल असेल त्याला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करा की पेटवू नका बाबांनो, कारण लोक हे बघायला तरसत्या. म्हणजे आम्हाला सुद्धा फिरायला एक वेगळीच मजा येऊ राहिली. काकांना पण गाडी चालवायला वेगळाच एक मजा आहे. झाडच बघा ना तुम्ही कसे मित्रांनो, जबरदस्त. डोंगराचे आहेत तर विषयच नाही. झाडं सुद्धा जबरदस्त.
स्टार्ट झालं. खाली हात थोडं. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण गावाचं नाव काय दादा? कशाळे या गावामध्ये, कशाळे शेजारी सावळे गाव आहे. आपण या गावाच्या मध्ये एक वीर बोरचा पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर दादांचा मला जो आठ दिवसापासून कॉल चालू होता, आपण आठ दिवसाचा कॉल नंतर आपल्याला आज भेटलो. आपण पॉईंट दिला, पॉईंट काढला, रॉड नारळाच्या साहाय्याने आपण पॉईंट काढलेला. त्याच्यानंतर योगायोगाने मला दादांची भेट झाली. आणखीन आपले एक सहकार्य मित्र आहे, ते पण पाणी शोधता खूप वर्षापासून, म्हणजे वयाच्या पंधरा वर्षापासून ते पाणी शोधता. आणि त्यांच्या हाताखाली एक अजून एक त्यांचे चेले, म्हणजे त्यांना गुरु मानलेलं आहे, काय नाव बडेकर, अनिकेत बडेकर म्हणून त्यांचं नाव आहे, ते सुद्धा पाणी शोधता.
अनिकेत.
योगायोगाने आमची एका गावातच त्यांचे त्यांचा पण ह्याच गावात पॉईंट होता, माझा पण ह्या गावात पॉईंट होता. आणि योगायोगाने भेट झाली, आम्ही एकत्र आलो आहे. त्याच्यानंतर त्यांनी मला दाखवलं पण, पॉईंट चेक पण केला माझावाला, एकदम म्हणजे व्यवस्थित पॉईंट निघालेला आहे. त्याच्यानंतर आता त्यांनी पण तो पॉईंट चेक केला आणि त्यांचा परिचय मी तुम्हाला लगेच करून देतो. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे प्रकाश छगन काळेल. मी वयाच्या साडे पंधरा ते साडे सोळा वर्षापासून आतापर्यंत मी पाणी चेक करतो. माझं पॉईंटचं रिझल्ट चांगलं आहे. वेळोवेळी ज्या शेतकऱ्याला खरंच आवश्यकता आहे त्या शेतकऱ्याला मी पाणी काढून जाग्यावर बसून देतो.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता का?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी तेहतीस आठशे चव्वेचाळीस आठशे पंचेचाळीस.
आपण कुठल्या कुठल्या भागात जाते?
मी सांगली, सातारा, कोल्हापूर, अमरावती वर हे अलिबाग, मुरुड जंजिरा, इकडं पनवेल, उरण या भागातसुद्धा मी सदैव असतो.
सुद्धा सदैव असतं. आणि काय दादा आपला परिचय?
माझं नाव अनिकेत बडेकर. माझं नाव अनिकेत तानाजी बडेकर. मी राहणार कर्जतचा आहे.
अच्छा, आपण किती दिवसापासून पॉईंट का काम करता?
झाले तीन चार वर्ष झाले.
तीन चार वर्ष आली. तर आपला रिझल्ट काय आहे? चांगला, चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे चांगल्यापैकी.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा का तुम्हाला?
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.
हां, हे काम करताना आपल्याला काय अडचण येते बरं? आता ह्या दिवसात ह्या दिवसात आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न राहत्या का काम करताना आपल्याला काय अडचण येत्या?
आता सर्व आता सध्याला म्हणजे शेतकऱ्यांना लव पाण्याची परिस्थिती म्हणजे हवामान आणि जे पाणी ज्या वेळेला वरून खाली पडतं त्यावेळेला कसं झालेलं आहे, म्हणजे पहिल्यासारखा पाऊस पडत नाही.
पाण्याची परिस्थिती काय थोडक्यात?
भूगर्भाची पातळी दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे.
चालू चालली.
मग त्याच्यामुळं सगळ्यांची आशा म्हणजे जे आशा जी आशा त्यांना पाहिजे असते ज्या फुटावर आपल्याला ते फुटावर पाणी लागत नाही, थोडं डीपला असतं ते पाणी.
हां, लागत हो,
मग त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने ते मिशीनची नियोजन करून आता समज ते पाणी असेल आपल्याला सातशे फुटावर आणि आपण सहाशे साडेसहाशे फुटाची मिशीन नेऊन चालवल्यानंतर त्या समोरचा जो पाणी पानाड्या पाणी बघत असतो त्या पानाडा दोष गेला जातो.
हे हां,
म्हणजे तिथं त्याला फुली ही रॉंग मिळाली जाते.
रॉंग रॉंग मिळाला ती बरोबर.
पण त्या पानाड्याने बी ते समोरच्या शेतकऱ्याला समजून सांगितलं पाहिजे, बाबा आता आज दिवसेंदिवस आपले पाण्याची पातळी भूगर्भाची खाली चाललेली आहे, मग त्या हिशोबानं त्यांना हजार बाराशे फुटाची मशीन बोलवली पाहिजे.
हां बरोबर.
आणि मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तो पॉईंट चालू ठेवायचा आणि पाण्याची गॅरंटी मी देणार, पैशाची गॅरंटी तुम्ही घ्यायची.
नाही चालू ठेवायचं बरोबर, शंभर टक्के. हां बरोबर आहे,
एवढं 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 केल्यानंतर त्याला शंभर टक्के पाणी लागणार.
पाणी लागणार शंभर टक्के. ज्यांच्या क्षेत्रामध्ये आपण आलेलो होतो, ज्यांनी हे फार्म हाऊस टाईप एवढं मोठं म उभारलेलं आहे, त्यांची पण मी ओळख करून देतो. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता. दादा तुमचं नाव आणि गाव परिचय सगळ्यांना द्या.
माझं नाव कुणाल बाळकृष्ण मोरे. मी सरांना एक आठ दिवस झाल्यापासून कॉल करत होतो. सरांनी मला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. तर सर, तुम्ही आल्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार मानतो.
मित्रांनो, आपल्याला जवळजवळ कुणाल दादा जवळ भरपूर म्हणजे आठ दिवस कॉन्टॅक्ट करत होते. आपण त्यांच्या क्षेत्रात पोहोचलो, त्यांना पॉईंट काढला. मी दादा ते यायच्या आधी पॉईंट शोधून ठेवला. त्याच्यानंतर मला हे चेक करायचं होतं का मीच बरोबर आहे असं नाही आहे, ह्या गैरसमज करायचं नाही. कुणी पानाडे असो मीच बरोबर आहे हे अजिबात नाही. प्रत्येकजण शिकतोय, प्रत्येकजण अभ्यास करतोय, प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि शिकत राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. असं नाही आहे का तो पानडी म्हणजे वरून देव नाही आहे, प्रत्येकाला पाणी देणं शक्य नाही त्याला. म्हणजे माझ्या माहितीनुसार मी बोलतो, प्रत्येकाला पाणी देणं शक्य नाही आहे, पण ज्याला दिव ज्याला ह्या दिवसात पाणी लागलं त्याला परीच भेटला. मी या मताचा आहे, ज्याला पाणी लागलं त्याला परीच भेटला.
बरोबर आहे.
पण प्रयत्न आमच्या हेच राहता की तुम्हाला पाणी भेटावं शेतकऱ्याला, एवढाच प्रयत्न असतो आमचा.
पाणी
बाकी दादांचा पॉईंट आजच किंवा उद्या होईल, तुम्हाला मी हा व्हिडिओ आधी येईन आणि त्याच्यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला मी देणार आहे. मी ह्या भागात पहिल्यांदा आलेलो आहे. योगायोगाने दादांची पण मला भेट झाली. त्याच्यानंतर मी सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही शब्द म्हणजे मला कॉल केला, बोलवलं, मला भेटायला आले, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा खूप आभारी आहे. आणि अच्छा कुठली आहे चालते?
कुठलेही असले तर चालते.
ओके, हां
ज्याच्या हातात नारळ फिरतो, ज्याच्या हातात लोटा सरकला जातो, ते रॉड रॉडने बघतो. त्याचं काय करतं मुवमेंट, फक्त ही काठी आहे ना, हे दाखवण्याचं डीप आपल्या पाणी दाखवण्याचं काम करते, कुठल्या लोकेशनने चाललंय हे आपल्या अंगावर फेकले जाते.
हां बरोबर,
बघा हे बघा, उभे राहणार एक्झिट.
ओके, हां हो
म्हणजे एकशे एकशे एक टक्का इथं तुम्हाला पाणी हे मिळणारच.
मिळणारच. अच्छा ओके, पुढे आण थोडं.
पाणी आहे, पाणी.
नाही साधा असला तर चालेल. हा आपल्याला लोटा आहे, नारळापेक्षा हे लोटा एक्झॅक्ट पॉईंट ज्यादा दाखवतो आपल्याला.
अच्छा,
नारळापेक्षा हा म्हणजे तांब्याचा ता हे आपल्याला ज्यादा एक्झॅक्ट पॉईंट दाखवतो, म्हणजे ज्यादा करून ह्याच्यावर सक्सेस होत आहे आपल्या सध्याला.
एक्झॅक्ट पण दाखवतो. अच्छा अच्छा.
हां, आता हे तुमचं हे पॉईंट दाखवत आहे तुम्ही, तुम्ही पॉईंटच्या जवळ चाललेला आहे आणि जवळ गेल्यानंतर तुमच्या अंगावर हे डॉच झाला समजायचा, तिथं पाण्याचा उगम चांगला आहे.
हां.
हे बघा, हे असं, हे बघा
अच्छा, ओके.
कुठल्या, आता हे तुम्ही रेषा आखून दिलेल्या आहेत, कोणी पांढऱ्यामध्ये आखतं, कोणी सळईने ओढून देत आहे.
हो
आता हे इथे सुद्धा पाण्याचं ही रेषा चाललेली आहे.
हो.
हे असे हे असे प्रकारचे.
हां हां.
काय काय वेळेला आपण सरळ रेषेमध्ये चाललो, आपला डॉज तांब्या डॉज होऊन कधी कधी पडतो बी, असं पडला बी जातो.
हो. अच्छा,
म्हणजे समजायचं तिथंच एक्झिट पॉईंटवर चांगल्या प्रकारचे पाणी आहे, हे असा विषय आहे याच्यातला.
चांगल्या प्रकारचं पाणी. हां हां.
आता या सळ्या तयार केलेल्या आहेत आपण. काही जण सळ्यावर सळ्यावर रॉडवर चेक करतात.
हो.
आता ह्या सळ्या आहेत, त्या सळ्या अशा काही जण अशा पकडतात, काही जण, पण आप आमची पकडण्याची अशी पद्धत आहे.
बस बरोबर.
हे सरळ केल्यानंतर बरोबर एक्झॅक्ट आपल्या ह्याच्यावरच झाल्या पाहिजे, बघा अंगावर झाल्या पाहिजे.
हां.
मग त्यावेळेला हे पॉईंट सक्सेस होणार आपला.
अच्छा.
हां, मग तुम्हाला पाण्याची लेवल बघण्याचे काय काय जण कशी बघतात बघा पाण्याची लेवल.
हो.
आता सातारा सांगली साईडला अशा पद्धतीने बघतात, पॉईंटच्या जवळ उभं राहतात, असं पायाला हात लावतात, पायाकडून असं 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 येत येत म्हणजे बऱ्यापैकी वर पाणी आहे.
हां. हो.
आणि इथल्या इथल्या माणसांचं कसं आहे, कोण म्हणतं मला साडेतीनशेला पाहिजे, कोण म्हणतं चारशेला पाहिजे. भूगर्भाच्या अभ्यासानुसार पाण्याची लेवल पानाड्याला सुद्धा आणखी कळलेली नाही, खऱ्या पानाड्याला सुद्धा.
हो, बरोबर. हं.
पण पाणी हे शंभर टक्के लागणार इथं, हे गॅरंटी.
अच्छा अच्छा.
पॉईंट एकदम सक्सेस आहे.
Thank you. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही, आणि शेअर तर नक्कीच करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.